अवैध धंद्यांना मोकळे रान, कासोद्यात पोलीस गप्प का? एरंडोल तालुक्यातील कासोदा पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांनी अक्षरशः डोके वर काढल्याचं स्पष्ट चित्र सध्या दिसून येत असून पोलीस प्रशासनाच्या भूमिकेबाबत नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि खलबत सुरू आहे. संवेदनशील गाव म्हणून ओळख असलेल्या कासोद्यातील बस स्टँड परिसर व बिर्ला चौक हे भाग सध्या पूर्णतः अवैध धंद्यांच्या विळख्यात अडकले असल्याचं चित्र आहे. या ठिकाणी खुलेआम मटका, सट्टा, पत्त्यांचे जुगार, तितली, कापुली यांसारखे गैरकृत्य सुरू असून त्याचबरोबर सोडा गाड्यांच्या आडून अवैधरित्या दारू विक्री होत असल्याचे नागरिक उघडपणे बोलू लागलेत. दिवसा ढवळ्या सुरू असलेल्या या अवैध धंद्यांमुळे कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाल्याची भावना सर्वसामान्यांमध्ये निर्माण झाली आहे. इतके सर्व घडत असताना पोलीस प्रशासन कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं हे सर्व हितसंबंधातून सुरू आहे का, असा थेट सवाल आता सुज्ञ नागरिक उपस्थित करत आहेत. एकेकाळी पोलिसांचा धाक असलेले कासोदा गाव आज अवैध धंदेवाल्यांचं सुरक्षित ठिकाण बनत चालल्याची खंत व्यक्त होत आहे. यामुळे तरुण पिढी भरकटत असून सामाजिक शांततेला धोका निर्माण होतोय. पोलीस प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष देऊन अवैध धंद्यांवर कडक कारवाई होईल का की नाही, पोलीस प्रशासन यावर अंकुश बसवणार का की अवैध धंद्यांना अभय देणार, हा संपूर्ण सवाल आज कासोद्यात घुमत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.